मी प्रभाग 11मधील खरवटवाडी येथील रहिवासी असून माझं नाव सतीश लक्ष्मण डोले आहे.
काय परिस्थिती आहे आता इथं निवडणुकीची तुमच्या प्रभागामध्ये?
आमच्या प्रभागामध्ये नगराध्यक्षपदासाठी विश्वेश झपके यांचे म्हणजे नाव आघाडीवर आहे. मी जनमत आहे इथून.
बरं, काय ठरवलं तुम्ही इथल्या लोकांनी, आता कुणाला मतदान करणार आहे नगराध्यक्ष पदासाठी?
नगराध्यक्षपदासाठी विश्वेश झपके यांना करणार आहे आम्ही. काय त्यांचं म्हणजे झपके घराण्याचं एक नातं आहे खरवटवाडीशी आणि सांगोल्याला पण एक मी सांगोला तालुक्याला सुद्धा एक त्यांचं नेतृत्व आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी सांगोल्यामध्ये त्यांचं जी काम आहे ते 1900 स्वातंत्र्यवीर सैनिक शहीद बापूसाहेब झपके यांचा तो नातू आहे. त्यांनी सांगोल्यासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये प्रत्येक सुरुवातीला देश स्वातंत्र्य झाल्यानंतर सांगोल्यामध्ये त्यांनी शिक्षणासाठी एक सुविधा उपलब्ध करून दिली त्यांनी. आणि त्यांचे जे शिक्षणाचं आहे ते प्रत्येकाच्या घरोघरी त्यांनी पोचवून प्रत्येकाला जगाचं ज्ञान दाखवण्याचं एक त्यांनी काम केलेलं आहे. आणि ह्याच्यापेक्षा अजून त्यांचं मोठं कार्य आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या प्रत्येक म्हणजे झपके सरांच्या वाढदिवसासाठी आमच्या खारवटवाडीतील प्रत्येक नागरिकानं, प्रत्येक घरातील एक ना एक व्यक्तीनं त्यांना रक्तदान केलेलं आहे. जसं रक्त दिलं तसंच त्यांना प्रत्येक वाडीतील नागरिकांनी ठरवले की मतदान करायचं.
तुमचं नाव?
मी पांडुरंग मानदास भोईटे, प्रभाग क्रमांक 11मधील रहिवासी आहे. हा, आणि या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी विश्वेश झपके यांना आम्ही सर्व नागरिकांनी एकमताने बहुमत द्यायचं असं ठरवलेलं आहे.
मी नामदेव दगडू खडतरे, सांगोला नगरपालिका प्रभाग 11, वार्ड नंबर 11मध्ये चा रहिवासी असून सांगोला नगरपालिका निवडणूक 2025मध्ये नगराध्यक्षपदासाठी श्री विश्वेश झपके यांना अनुमती देत आहोत. कारण का निष्कलंक, निस्वार्थी आणि युवा नेतृत्व असल्यामुळे येणारा काळ हा सध्या युवा पिढीचाच असल्यामुळे त्या व्यक्तीला आम्ही प्राधान्य देण्याचा प्रयत्न करतो.
मी नितीन सुरवसे, प्रभाग क्रमांक 11मधून. आमच्या वाडीत सध्या विश्वेश झपके यांची प्रचंड मताची चर्चाच आहे आणि त्यांना आम्ही भरपूर मतांनी निवडून पण देणार आहोत. विश्वेश झपकेंबद्दल सांगायचं म्हणलं तर विश्वेश झपकेंचं बालपणच हे खारटवाडीत गेलं, त्यामुळे ते फक्त झपके सरांचे पुत्र नसून सगळ्या खारटवाडीचेच ते पुत्र आहेत असे, त्यामुळे त्यांना इथून प्रचंड मत पडणारच आहे, त्यामुळे काही नाही.
दादा बापू खडतरे, प्रभाग 11मधला.
प्रभाग 11मध्ये मी इथं रहिवासी आहे. सांगोला शहराच्या सार्वत्रिक निवडणुकी, नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका लागले त्या महिन्याभराच्या काळातच चित्र अंधुक असताना शहरातील एक सुप्रसिद्ध घराणं, ते तीन पिढ्यापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात असलेलं घराणं श्री झपके सर, प्राध्यापक प्रभुचंद्र झपके सर आणि यांचा मुलगा चिरंजीव विश्वेश BE engineering असून तो उच्च शिक्षित असून त्यांना आत्तापर्यंत गेल्या 10-15 वर्षात उद्योगधंद्यात चांगल्यापैकी प्रगती केलेली आहे. आणि त्यांनी ह्या राजकारणाचा गेल्या 2-3 वर्षापासून त्याच्या घरात राजकारण असल्यामुळे त्यांना राजकारण नवीन नाही. या गेल्या 2-3 वर्षात ह्या शहरात झालेला काही जरा धुळीचं राज्य, रस्ते, खड्डे याचं जरा थोडंसं बारीक ह्यांना अभ्यास करून आपल्यासारख्याने आता ह्या राजकारणापासून लांब राहून उपयोग नाही, आपण यात उतरून काहीतरी सुधारणा केली पाहिजे हा विचार त्याच्या मनात घोळत होता आणि त्यानं प्रत्यक्षात वडिलांना बोलून दाखवलं आणि त्यांनी निर्णय घेतला. झपके सरांनी पण निर्णय तरुणाला वाव द्यायचा म्हणून निर्णय घेतला. आणि त्या क्षणी ज्या वेळेला हे निवडणुका लागल्या आमच्यासारख्या पण लोकांच्या इच्छा प्रफुल्लित झाल्या. कारण तुम्ही सर्व जनतेने सांगोल्यातल्या काय आणि राज्यातल्या काय गेल्या 2 वर्षात 3 वर्षात जे काय गढूळ राजकारण चालू आहे त्या गढूळ राजकारणाच्या पार्श्वभूमीवर अलिप्त राहून कोणाच्याही मागे न लागता आणि इतर दोन मला वाटते 8, 9 11 उमेदवार काहीतरी आहेत नगराध्यक्षपद शर्यतीत, तर त्यांनी आज पदार्पण केलं, नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरला. त्या दरम्यान त्यांनी प्राथमिक स्वरूपात इतर पक्षाशी सर्व शहरातील आपण चांगले सुजाण नागरिक निवडून बुद्धिवादी, कर्तव्यदक्ष, तरुण, ज्येष्ठ लोकांना घेऊन एखादं पॅनल करून शहराचा विकास सध्या जो खंडित झाला आहे, मुळातच विकास ही अखंड चालणारी प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रिया ह्या गेल्या 7-8-10 वर्षात खंडित झालेली आहे, ती आपण परत नव्यानं सुरू करूया हा मुद्दा मांडून इतर राजकीय पक्षाकडे झपके सर आणि विश्वेश या दोघा ठिकाणी या 4-5 लोकांनी प्रस्ताव ठेवून आणि त्यांनी पण सुरुवातीला प्रत्येक सकारात्मक दृष्टिकोन ठेवला. पण सध्याचा राज्यात चाललेल्या गढूळ राजकारणाचा प्रादुर्भाव सांगोले शहरात पण जोरकसपर्यंत सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर त्यांनी
प्रभागातील नागरिक
म्हणजे ह्या आत्ता सध्या जी माझी पिढी आहे त्या वयाच्या पिढीला जर पहिल्यापासून झपके सर माहीतच आहेत. खडतरे समाज असो, खारटवाडी असो, खारटवाडीतला प्रभाग नंबर 11तला जवळ बराचसा इतर समाज, केदार सुरोशी वगैरे कंपनी ह्या सर्वांचं ते म्हणजे एक आदराचं स्थान आहे ते घराणंच.
आणि आणायचे त्यांनी स्वतःहून निर्णय घेतल्यामुळे त्यांना उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळत आहे इतर ठिकाणचा, आमच्या पण ठिकाणचा. आणि उमेदवारी या दृष्टीनं इतर दोन उमेदवारी सध्याची शहरात चर्चेला आहेत, त्या दोन उमेदवारापेक्षा विश्वेश झपके यांची प्रतिमा मिस्टर क्लीन आहे. काहीसुद्धा म्हणजे पाठी कोरे आहे आणि विचार प्रफुल्लित, सगळे सगळे नवीन पिढीचे विचार त्यांनी विजन घेऊन उतरलेत. ह्या पक्षातनं त्या पक्षातनं त्या पक्षात ह्या पक्षात फुटायचा त्यांच्या डोक्यात विचारच नाही. त्यांनी नवीन विजन घेऊन उतरलेत. अगदी 4-2 स्त्रिया जरी भेटल्या तरी त्या स्त्रियांनासुद्धा ते विजन एक 5 मिनिटात समजावून सांगतात माझं काय विजन आहे. रस्ते, गटारी, तरुणांचं नोकऱ्याचं काय प्रश्न, शिक्षणाचं काय, बाकीच्या तुमचं ते मॉडर्नायझेशन झालेलं कॉम्प्युटर युगातलं, अशा सगळ्या डिजिटल यंत्रणाचे काय, या सगळ्या प्रकारच्या सुविधाचं व्हिजन घेऊन सध्या झपके उमेदवार प्रचारात व्यस्त आहेत. आणि घरोघरी मोठमोठ्या सभा घेण्यापेक्षा किंवा इतर ठिकाणी माझ्या याचा भाऊ करण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून आता घर टू घर प्रत्येक ठिकाणी जाऊन पदयात्रा किंवा प्रत्यक्ष मतदारांचा संपर्क, कारण ते उद्योगधंद्यानिमित्त फारसे शहरात वगैरे इतर फिरत नव्हते, आपले लिमिटेड इकडे तिकडं व्यापारी वर्गात वगैरे असणं मित्रमंडळीत. पण गेल्या महिनाभरापासून त्यांनी जसं उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून सर्व शहरात घर टू घर हे त्यांचं जे सुरू आहे त्यांचं पदयात्रा. आणि यात्रात काय काम केलेलं किंवा वयस्कर ज्येष्ठ नागरिक, काही तरुण पिढी या लोकांना हा याचा उभं आला आहे. खाजगीच आम्ही इतरत्र बोलताना सुद्धा आम्ही करतोय, तर आमच्याजवळ ते ह्या सध्या परिस्थितीत उभं आलेली लोकं, जनता विश्वेश झपके यांना मनापासून काही पाठिंबा देऊन मतदान करतील आणि एक इतिहास घडेल महाराष्ट्र सांगोल्यात की कुणाच्या कल्पनातसुद्धा नसेल असं यश मिळवून झपके सरांचे चिरंजीव विश्वेश झपके नगराध्यक्ष निवडून येतील एवढीच अपेक्षा.